हॅलो फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला पण विसरू नका. तर <clears throat> सगळ्यात आधी मी तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते सगळ्यांना. हॅपी दिवाळी. दिवाळीला सगळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवारातर्फे सगळ्यांना शुभेच्छा. तर आज मी दिवाळीला गावाकडं आलेली आहे आणि मी आज माझ्या माहेरचं तलाव दाखवणार आहे. तर हे आमच्या तलावाकडे जाण्याचा रस्ता आहे आणि ही माझ्या भावाची मुलगी आहे. तर आम्ही दोघीजणी तळ्याला चाललेलो आहे. आणि बघा गावाकडे आमच्या रस्ता असा असतो. आणि आलं समोरच हे आणि थोडंसं तलावासमोर गेल्यानंतर आणि हे एक मंदिर आहे, सिद्धेश्वराचं मंदिर आहे. तलावाच्या थोडंसं शेजारी, म्हणजे त्याचं नवीन बांधकाम चालू आहे आता सध्याला. तर हे बघा त्याचं लुक असं दिसतंय, झूम करून दाखवते तुम्हाला. तर हे बघा इकडे ह्या साईडला हे तलाव आहे आमचं. यंदा पाऊस खूप झाल्यामुळं थोडंसं जास्ती पाणी येत आहे ते. तर सुंदर ब्युटिफुल आहे नजारा तलावासमोरचा. तर आम्ही दोघी जणी कपडे धुण्यासाठी चाललोय. हे बघा आमची रिया आणि मी. हे डोक्यावर कपडे आहेत घमेल्यामध्ये. आणि हा बाजूचा नजारा बघा किती छान आहे. हिरवी झाडी, फुलं, आंब्याची झाडं आणि आमच्याकडे डोंगर हे बघा असे राहत्यात. आणि आलंय बघा आमचं तलाव. हे डोंगर असे असतात या साईडला आमच्या, म्हणजे माहेरचं तळ आहे आमच्या. आम्ही तळ म्हणतो माहेरच्या तळ्याला तळ. आणि हे आहेत बायका धुवायला आलेल्या. आणि ह्या तळ्याचा नजारा बघा किती छान आहे. पाणी बघा.
कसं वाटतंय, मन एकदम प्रसन्न बघितल्यासारखं पाणी आणि हिरवीगार ही सृष्टी छान दिसत आहे, एकदम सुंदर. तर बघा मग एन्जॉय करा. आणि फ्रेंड्स, हा येण्या जाण्याचा रस्ता हे बघा ह्या साईडने आहे आणि इकडून हे सर्व ह्या बाजूने डोंगर आहे. हे बघा, हे डोंगर भाग आहे इकडच्या साईडने आणि जवळच आहे तळ, लांब नाही काय नाही. आणि हे मंदिर आहे मारुतीचं. हे बघा ह्या हे मारुती मंदिर. आणि इथून हे गाव आहे. हा लक्ष्मी मंदिर आहे. आणि हे बघा इथून असं आमचं गाव माहेर दिसतं. आणि सगळीकडे ऊस, हे डोंगर एकदम सुंदर. तर करा मग एन्जॉय तळ्याचा नजारा. आणि कसा वाटला काय नाही कमेंट करून मला नक्की कळवा. आणि आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच मी नवीन नवीन माझ्या माहेरातले व्हिडिओ इंटरेस्टिंग तुम्हाला दाखवत जाईन. आणि चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅपी दिवाळी सगळ्यांना आणि बाय फ्रेंड्स.